हे आमच्या घरातलं डेकोरेशन आहे सगळं, हे शिवमनंच केलं आहे. किती छान दिसते बघा रात्रीच्या वेळेस, बघू शकता. खूप छान वाटतं आज गणपती बाप्पा घरी आल्यामुळे. आरती पण झाली गणपतीला. गणपती बाप्पांसाठी ना मोदक पण केले होते आणि बिल्डिंगमधली सगळी लोकं आरतीसाठी आलेले. मस्त आरती झाली, पण साहेब गेलेले ड्युटीला, त्यांना सेकंड आहे त्याच्यामुळं ते काय आरतीला नव्हते. सकाळच्या आरतीला असतील, त्यांना दुपारची ड्युटी आहे त्याच्यामुळं रात्रीच्या आरतीसाठी ते नसतात. किती छान दिसते बघा मस्त. छत्रपती शिवाजी महाराजांची एक साईड, दोन्ही साईडला मूर्ती आहे आणि गणपती बाप्पा आपले खूपच छान वाटत आहेत घरी आले त्याच्यामुळं. तर आमच्या घरचा गणपतीचं डेकोरेशन तुम्हाला कसं वाटतंय नक्की सांगा मला. हे सगळं शिवमनीच केलं आहे, त्याच्या आवडीनुसार त्याने केलं आहे. बघू शकता, सगळ्यांना आमच्या घरच्या गणपतीचं दर्शन भेटेल. आणि आमच्या घरी ना दगडूशेठच गणपती असतात. मी जेव्हापासून बसवते ना तेव्हापासून दगडूशेठच असतात. कसे वाटत आहेत नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा. बाय. आज थांबू इथं. सगळ्यांना गुड नाईट.